धारावीत डॉ. ज्योतीताई गायकवाड यांच्या महारॅलीमध्ये आदित्य ठाकरे व तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची उपस्थिती. धारावी विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने शक्तिप्रदर्शन करून दाखवत आहेत. धारावी महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर ज्योतिताई गायकवाड यांनी आज धारावीमध्ये महारॅली आयोजित केली होती. या रॅलीला तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, खासदार वर्षाताई गायकवाड, महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर ज्योतिताई गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीची सुरुवात त्रिकोणी गार्डन, मुकुंदनगर येथील अशोक स्तंभाला अभिवादन करून करण्यात आली. यावेळी उमेदवार ज्योतिताई गायकवाड यांनी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचे स्वागत केले. त्यानंतर रॅलीला सुरुवात होताच युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची एंट्री झाली. या सर्वावर शिवसेना युवा सेनेच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे येणार म्हणून आज सकाळपासूनच शिवसेना युवा सेनाचे सर्व पदाधिकारी त्यांचे स्वागत करण्यासाठी तयारी करत होते. दोन जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी शिवसेना युवासेनेच्या वतीने आदित्य ठाकरे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी व डॉक्टर ज्योतिताई गायकवाड यांना भला मोठा पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. ही रॅली धारावी मेन रोडवरून होळी मैदान, संत कंकाया मार्ग, गणेश विद्या मंदिर, कामराज हायस्कूल, 90 फीट रोड, खामदेव नगर येथे या रॅलीला सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेने माजी आमदार बाबूराव माने, विभाग संघटक विठ्ठल पवार, विभाग समन्वयक सुरेश सावंत, उपविभाग प्रमुख जोसेफ कोळी, प्रकाश आचरेकर, नगरसेवक वसंत नकाशे, शाखा प्रमुख सतीश कटके, आनंद भोसले, किरण काळे, बाबासाहेब सोनावणे, युवासेना विभाग प्रमुख सनी शिंदे, युवासेना विभाग समन्वयक सतीश सोनावणे, महिला विभाग संघटक कविता जाधव, विभाग समन्वयक मायाताई जाधव, समाजसेविका वर्षा वसंत नकाशे यांच्यासह सर्व महिला आघाडी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.